शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी लावण्या हुमणे. प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत आणि आपण पाहत आहात बातमी तुमची आमची. ग्रामसमृद्धी विशेषांकाचे साप्ताहिक प्रकट महाराष्ट्रचे संपादक श्री दत्ताराम दळवी यांच्या हस्ते छानदार प्रकाशन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतीने लोकांसाठी, लोकांच्या कल्याणासाठी, लोकांमधील एकजूट कायम राखण्यासाठी या विशेषांकांच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली तालुक्यातील कासवण तळवडे या दोन गावांची ग्रुपग्रामपंचायत ग्रामपंचायत कासवण तळवडे या नावाने तालुक्यात आणि जिल्ह्यात ओळखली जाते. या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून लोकोपयोगी विविध कार्यक्रम राबवून गावातील रहिवाशांमध्ये जनजागृती केली जाते. सरकारी योजनांना दोन्ही गावातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवून त्याचा लाभ घेण्यासाठी सर्व वाड्यामध्ये कार्यशाळा घेऊन प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ नागरिकांना मिळवून दिला जातो. त्याची दाखल घेऊन ग्रामपंचायतीचे ISO मानांकन रजिस्ट्रेशन जानेवारी 2024 मध्ये झालेले आहे. ग्रामविकासाला चालना मिळावी, दोन्ही गावातील काही प्रतिष्ठित व्यक्तींची ओळख व्हावी म्हणून हा विशेषांक संपादित केलेला आहे, असे सरपंच मिलिंद सरपे यांनी आपल्या प्रस्तावनेत सांगून विशेषांकात ज्यांनी ज्यांनी योगदान दिले त्यांचे जाहीर आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सरपंच मिलिंद सरपे, उपसरपंच गोपीनाथ सावंत, दत्तात्रय तळवडेकर ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य सुप्रिया मेस्त्री, रवीना मेस्त्री, पायल राऊळ, अमित सरपे, पोलीस पाटील विजय सावंत, तंटामुक्ती अध्यक्ष उमेश गुरव, ग्रामस्थ बाबी गावकर, एकनाथ राऊळ, मिलिंद गुरव, संतोष गुरव, नामदेव मेंढके, ग्रामपंचायत अधिकारी आयनल व गावातील अनेक रहिवाशी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांना संविधानची प्रत देऊन सन्मानित केले. आमचे प्रतिनिधी दत्ताराम दळवी, कणकवली.
व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे विद्यमान सरपंच, उपसरपंच तसेच आमचे ग्रामविकास अधिकारी, उपस्थित ग्रामस्थ आणि प्रथमतः आभारी आहेत महिला वर्ग ज्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित दाखवली आहे, तर त्यांचा धन्यवाद द्यावा लागेल, कारण पुरुष वर्गाला वेळ नाही आहे सध्या. तर महत्त्वाचा विषय म्हणजे ग्रामविकास कार्यक्रम म्हणजे काय असतो आणि त्याची प्रकाशनं म्हणजे लोकांना लोकांपर्यंत लोकांचे विषय जे आहेत ना, म्हणजे जे काही विकास कामाचे किंवा वैयक्तिक विकासाचे आणि ज्या काही योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवणे हा आपला उद्देश आहे, हा ग्रामपंचायतचा उद्देश आहे. आणि आपल्या प्रत्येक ग्रामपंचायत सदस्य अधिक सरपंच अधिक बॉडी यांचा उद्देश आहे तो. आणि आम्ही पण त्या उद्देशाने कामं केलेली आहेत आणि ह्यांचे पण धन्यवाद देतो की त्यांनी हा नवीन उपक्रम राबवला की जेणेकरून प्रकाशित केलेली पुस्तिका लोकांपर्यंत पोहोचावी आणि आपापल्या गावात किंवा आपापल्या घरापर्यंत काय काय योजना आहेत त्या पोहोचाव्या.
हे महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. ह्या उद्दिष्टाने त्यांनी केलेलं हे प्रकाशन हे खरोखरच स्तुत्यात आहे. म्हणजे माझ्या शब्दात म्हणजे मी खूप सुशिक्षित नाही आहे, त्या हिशोबाने बोलतोय. आणि प्रत्येक घरापर्यंत ही योजना पोचली पाहिजे ह्या उद्देशाने यांनी केलेली कळकळ आहे. काय तर मी जास्त काय बोलत नाही. ह्या पुस्तिकेला अधिक ह्या उपक्रमाला मी माझ्या वतीने सदा असा म्हणजे चांगल्या शुभेच्छा देतो. आणि तुम्ही प्रत्यक्ष ज्या लोक इथे उपस्थित राहिला तसे प्रत्येक जणाने आपापल्या कुटुंबातनं ह्या ग्रामपंचायतच्या कुठल्या योजना असू दे, ग्रामसभा असू दे, त्यासाठी जर तुम्ही जर असेच एकजुटीने एकत्र आला तर गावातील कुठली योजना असू दे तर ती सक्सेस होल्याशिवाय राहणार नाही. हे एवढं सांगून मी माझे दोन शब्द थांबवतो.
नमस्कार. कासवण - तळवडे गावचे प्रथम नागरिक मिलिंद सरपे साहेब आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर, कारण नाव प्रत्येकाची घेता येणार उशिरेमुळे. खरं तर बोलण्यासाठी शब्द सुचत नाही, त्याचं कारण हा माझ्या हातात पडलेला हा विशेषांक. खरं तर असा विशेषांक बनवणं आणि या गाव पातळीवर, गावच्या ठिकाणी, गावच्या ग्रामपंचायतीने फार तारेवरची कसरत आहे आणि ती कसरत सरपे साहेबांनी आणि त्यांच्या सगळ्या टीमने केलेली आहे, हे बघून फार समाधान वाटतंय. कारण एकही अशी वस्तू सोडलेली नाही. अगदी गावच्या सुईणीपासून छोट्या छोट्या वैद्यांपासून या अंकात माहिती आहे, जी प्रत्येकाला.
आपल्या कासवण ग्रामपंचायतीचे उपसरपंच आदरणीय सावंतसाहेब, सर्व सन्मान्य सदस्य, माजी सरपंच सावंतसाहेब, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि तंटामुक्ती अध्यक्ष आमचे मित्र गुरवसाहेब, पोलीस पाटील आदरणीय सावंतसाहेब, आपल्या ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी आदरणीय तळवडेकर सर, या कार्यक्रमासाठी आलेले आदरणीय मेंढके सर आणि खास या कार्यक्रमासाठी मुंबईहून उपस्थित राहिलेले आदरणीय दळवी काका, सामना प्रकट महाराष्ट्र साप्ताहिकाचे संस्थापक आणि आदरणीय मिलिंदजी गुरव, गावकर बंधू, बौद्धवाडीतील सर्व मंडळी, गावकरवाडीतील सगळी मंडळी, कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपण सर्वजण, आपणा सर्वांचं या ठिकाणी मी सुस्वागत करतो.
प्रकट महाराष्ट्र
खरं म्हणजे ग्रामपंचायतच्या ISOच्या निमित्ताने हा विशेषांक आलेला आहे.
आपण आपली ग्रामपंचायत ISO करतो आहोत. ISO का करतो आहोत हे तुम्हाला हळूहळू टप्प्याटप्प्याने कळेल. ISO हा प्रकार काय, त्याचं पहिलं पाऊल म्हणजे आपण हा विशेषांक काढलेला आहे. त्यानंतर तुम्हाला ग्रामपंचायतचं अंतरंग, बाह्यांग आणि इतर विकासाची जी कामं आहेत ते आपल्याला दिसणार आहेत. आणि म्हणून हे पहिलं पुष्प या ठिकाणी आम्ही आपणापुढे आज सविनय अर्पण केलेलं आहे. अर्थात हे करताना आज हे सुंदरसं आदरणीय त्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय दळवी काका यांनी सांगितलं की सुंदरसं पुस्तक आहे, परंतु हे सुंदर घडण्यामागे अनेकांच्या प्रेरणा आहे, अनेकांची मदत आहे, अनेकांचं योगदान आहे, त्याशिवाय ते घडले नाही. कुणीतरी सुरुवात करावी लागते, पुढाकार घ्यावा लागतो. अर्थात तो पुढाकार आमच्या टीमने सर्वांनी घेतलेला आहे. त्यांचा माझ्यावर जो विश्वास आहे त्या विश्वासापोटी आम्ही हे सगळं केलेलं आहे. आपल्याला आताच त्या कार्यक्रमाचे निवेदक दळवी यांनी सांगितलं की हे करताना खूप कष्ट झाले. म्हणजे खरं म्हणजे हे करताना आमचा निर्धार होता की लाखभर निधी जमा करावा, लाखभरातून एक 50-60 हजार रुपयाच्या छपाईसाठी जाईल आणि 50-1 हजारामध्ये ग्रामपंचायतची कामं होणार, आणि तो उद्देश आपला सफल होत आहे. मित्र हो, या विशेषांकाच्या माध्यमातून आपण हा विशेषांक काढून ग्रामपंचायतीची सर्व माहिती संग्रहित केलेली आहे. कसवण तळवडे गावचा जो काही संस्कृती आणि परंपरा आहे, जो काही वारसा आहे, तो वारसा यामध्ये जपण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. समाजात समाजकार्य करताना आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो हा विचार करून जो जो व्यक्ती, जी जी व्यक्ती समाजकार्य करू इच्छिते ती ती व्यक्ती समाजकार्यात यशस्वीच होते. याचं उदाहरण कसवण तळवडे ग्रुप ग्रामपंचायत जी आहे, कसवण तळवडे, त्या ग्रामपंचायतीचं कार्य आहे. ग्रामपंचायतीचं कार्य काय असतं, कसं असतं, कशा प्रकारे आपण ग्रामपंचायतीला सहमती दिली पाहिजे, त्यांच्याशी सहमत कसे झाले पाहिजे, शिवाय ग्रामपंचायतीने ज्या ज्या योजना सरकार येतात त्या त्या रहिवाशांपर्यंत कशा पोचवायच्या, हे सगळं आयोजन. शिवाय ज्या ज्या आपल्या गावात ज्या ज्या व्यक्ती प्रतिष्ठित आहेत, ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे, अगदी सुईणीपासून ते वैद्यापर्यंतची माहिती कशी लोकांपर्यंत पोचेल याचं वगैरे आयोजन केलेलं आहे. आपण हेच जाणून घेणार आहोत आज की ह्या ग्रामपंचायत ग्राम समृद्धी विशेषांकात असं काय विशेष आहे की जेणेकरून लोकांना तो उपयुक्त ठरेल. आपण जाऊया ग्रुप ग्रामपंचायत कसवण तळवडे यांच्या सरपंचांकडे, त्यांचं मत जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार सर.
तुम्हालाही म्हणजे त्याला म्हणतात ही संकल्पना कशी सुचली की आपण हा विशेषांक असा केला तर आपण सगळ्या लोकांपर्यंत पोचू शकतो?
लोकनियुक्त सरपंच म्हणून माझी निवड झाल्यानंतर आपली कासवण - तळवडे ग्रामपंचायत ही आदर्श ग्रामपंचायत झाली पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून त्यासाठी ISO मानांकन मिळणं हे फार गरजेचं आहे हे माझ्या लक्षात आलं आणि ISO मानांकन केलं तर आपल्याला ग्रामपंचायतीला एक विशेष दर्जा प्राप्त होऊ शकतो. त्या उद्देशाने मी ग्रामसमृद्धी विशेषांक काढण्याचा निर्धार केला. या ग्रामसमृद्धी विशेषांकाच्या निमित्ताने मला अनेक लोकांपर्यंत पोहोचता येईल, अनेक लोकांना जोडता येईल, अनेक लोकांना स्फूर्ती देता येईल आणि ग्रामविकासाची जी चळवळ आहे ती लोकाभिमुख करता येईल. या ग्रामविकासाच्या चळवळीमध्ये लोकसहभाग वाढवता येईल या उद्देशाने म्हणून हा विशेषांक काढलेला आहे आणि त्यामध्ये फार चांगल्या प्रकारचं यश मिळालेलं आहे.
याच्यानंतरचं, ह्या विशेषांकानंतरचं तुमचा काय उद्देश असेल किंवा कोणतं कार्य असेल?
या माध्यमातून गावाच्या शैक्षणिक आरोग्यविषयक ज्या विशेषतः दोन बाबी आहेत याच्यावर भर देऊन आणि विशेषतः पर्यटनावर, हा आपला जिल्हा पर्यटनावर आधार आहे, तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला नाविन्यपूर्ण काय करता येऊ शकतो.
म्हणून प्रसिद्ध आहे.
दुसरी गोष्ट, सौर ऊर्जेचा वापर लोकांपर्यंत कशाप्रकारे अधिकाधिक पोहोचवता येऊ शकतो, अशा काही संकल्पना माझ्या आहेत आणि त्या नाविन्यपूर्ण अर्थाने लोकांपर्यंत पोहोचविण्याचा माझा मानस आहे.
कार्यक्रम फार उत्तम केलेला आहे तुम्ही, हा विशेषांक फार फार छान केलेला आहे. जे आमचे नवोदित विद्यार्थी आहेत किंवा नवोदित कार्यकर्ते निर्माण येत आहेत, आता काही पक्षातून येत आहेत, काही पक्ष न करता येतात, अशा लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
ग्रामविकासामध्ये सर्वच लोकांना आपण सोबत घेतलं पाहिजे, सर्व लोकांना आपण जोडलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला स्वातंत्र्य आहे, जो तो आपापल्या आवडीप्रमाणे प्रत्येक पक्षामध्ये काम करू शकतो, परंतु गावामध्ये समन्वय असणं गरजेचं आहे. गावामध्ये जेवढे पक्ष असतील त्या सर्व पक्षांमध्ये समन्वय साधून गावाच्या विकासाचा जो रथ आहे तो कसा गतिमान करता येईल यासाठी आपण प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि म्हणून माझी जोडण्याची भूमिका राहील, सर्व पक्षांना, सर्व लोकांना, सर्वांना सोबत घेऊन पुढे जाण्याची सदैव माझी भूमिका राहील.
ओके, फार फार सुंदर सांगितलेलं आहे. कोणताही पक्ष असो त्या पक्षाकडे बघितलं जाणार नाही, तर त्या पक्षातील कार्यकर्त्याकडे बघितलं जाणार, त्याच्या कार्याकडे बघितलं जाणार आणि सगळ्यांनी संघटित होऊन मग तो कुठल्याही पक्षाचा असो त्या प्रत्येक संघटिताकडून चांगली चांगली कार्य कशी घडवता येतील याच्याकडे त्यांनी भर दिला आहे. नवोदितांना तेच मार्गदर्शन दिलं आहे. अजून आपण जाणून घेऊया की ह्या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये जे आता नवीन काही पोस्टवर आले आहेत किंवा अन्य काही अधिकारी आहेत त्यांच्या काय अपेक्षा आहेत किंवा त्यांना काय वाटतं की आपल्या या ग्रामपंचायतीच्या कार्याचा आढावा घेताना. आपण <clears throat> तुमचं नाव सांगा.
धरू नका,
माझं नाव दत्तात्रय नामदेव तळवडेकर. मी कसवण ग्रामपंचायतमध्ये 1 जून रोजी हजर झालो आणि नवीनच मी आता ह्या ग्रामपंचायतमध्ये नियुक्त झाल्याच.
वर पण व्हा.
मला प्रथमतः मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी कसवण ग्रामपंचायतला माझी नियुक्ती झाली आणि जे आमचे मिलिंदजी सरपे साहेब सरपंच आहेत यांची माझी भेट होऊन त्यांचा जो विशेषांकाबद्दलचा जो विषय माहिती करून मला माहिती जेव्हा मिळाली त्यावेळी मला नाविन्य म्हणजे खरोखरच नवल वाटलं. कारण मी आतापर्यंत 20 वर्ष नोकरी केली जवळपास. मी ज्या ज्या ग्रामपंचायतीत फिरलो असा नाविन्यपूर्ण उपक्रम कुठल्याही ग्रामपंचायतीत राबवलेला नाही. आणि विशेषतः मी सांगू इच्छितो की आपली ग्रामपंचायत ही खूप छोटी आहे, कारण छोटी ग्रामपंचायत असल्यानंतर उत्पन्नाचं साधन पण तेवढंच कमी आणि त्या ग्रामपंचायतच्या उत्पन्नामध्ये आपल्याला जो कारभार करायचा असतो त्यातही तुमचं सगळ्या गोष्टी असतात, म्हणजे प्रशासनाचा खर्च असतो, त्याच्यानंतर मग तुम्हाला विकास कामं करायची असतात. हे करणं म्हणजे सरपंचांसाठी ती तारेवरची कसरत असते एक. पण या सरपंचांनी ग्रामपंचायतच्या फंडातला एकही रुपया खर्च न करता किंवा आपल्या ग्रामपंचायतच्या पैशाला हात न लावता त्यांच्या संकल्पनेतून जो विशेषांकासाठी त्यांनी निधी जमा केला तर तेवढंच सहकार्य मी गावातल्या लोकांचंही मी विशेषतः कौतुक करू इच्छितो की त्यांनी जो उपक्रम घेतला त्यासाठी त्यांनी पूर्णपणे पाठिंबा दिला त्यांना आणि त्यांच्या पाठीशी उभे राहिले. त्यामुळे यावरून दिसून येतं की तुमच्या गावामध्ये आपल्या एकता किती आहे, तुमच्या गावातले लोक किती चांगले आहेत. नुसता अधिकारी किंवा पुढारी चांगले असले तर चालत नाही, त्याबरोबर तितकीच साथ तुमच्या लोकांची लागते. ती या विशेषांकाच्या प्रकाशनाच्या निमित्ताने मला असं वाटतंय की आपल्या गाव हा तुमचा खूप प्रगती करू शकतो आणि प्रगती करायचं पोटेन्शियल तुमच्या गावात आहे. आणि त्यासाठी मी जोपर्यंत हजर झालो आहे आता तर माझ्याकडून जे जे सहकार्य लागेल ते ते सहकार्य करण्यासाठी मी सरपंचांना आश्वासन देतो आणि याच्यापुढे मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. बस.
आपण पाहिला असाल, लोकांसाठी लोकांसाठी लोकांनी लोकांच्या गरजेसाठी राबविलेला हा उपक्रम आहे, म्हणजेच ग्रामसमृद्धी विशेषांक. खरं तर सरपंचांचा आभार मानले पाहिजे. सरपंचांनी त्यांच्या टीमकडून किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली, खरं तर नेतृत्व जर खंबीर असेल तर सगळी कामं व्यवस्थित करता येतात, सगळे उपक्रम व्यवस्थित राबवता येतात. एवढंच नव्हे तर जे जे सरकारकडून उपक्रम येतील ते ते शेवटच्या घटकापर्यंत कसे पोचले जातील याचाही त्यांनी विचार केलेला आहे. आणि त्यांच्या अनेक संकल्पना आहेत, अनेक पुढच्या काही काळात येणाऱ्या त्यांच्या कालावधीत ते अनेक उपक्रम राबविणार आहेत. त्यासाठी सर्वांकडून आपण त्यांना शुभेच्छा देऊया. आमच्या या प्रकट महाराष्ट्र, साप्ताहिक प्रकट महाराष्ट्र आणि प्रकट महाराष्ट्र न्यूज चॅनेलच्या वतीने त्यांना सगळ्या शुभेच्छा, सगळ्या त्यांच्या टीमला आणि कसवण तळवडे ग्रामपंचायत ग्रुपला सुद्धा शुभेच्छा. कॅमेरामन कौतुकसह मी दत्ताराम दळवी, तळवडे कसवण.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?